नमस्कार, आज बनवूया अगदी हॉटेलसारखा वरून क्रिस्पी आणि आतून जाळीदार meduvada. बघू शकता किती सुंदर झालेला आहे meduvada. इनो सोडा काहीही न घालता अगदी टम्म फुगलेला आहे आणि एक meduvada तोडून सुद्धा दाखवणार आहे. बघा, आतल्या साईडने खूप छान जाळीदार meduvada तयार झालेला आहे. तर चला बघूया अगदी सोप्या पद्धतीने हॉटेलसारखा meduvada आणि ओल्या नारळाची चटणी घरी कशी बनवायची. तर त्यासाठी 1 वाटी उडीद डाळ स्वच्छ धुवून 4 ते 5 तास पाण्यात भिजत घातली होती आणि डाळ छान भिजलेली आहे 4 ते 5 तासानंतर. आता ही डाळ वाटून घ्यायची आहे. फक्त डाळ घालायची मिक्सरच्या भांड्यामध्ये, पाणी घालायचं नाही आणि हे पाणी न घालता वाटून घ्यायचे बारीक. लागलं तरच 1 ते 2 चमचे पाणी घालायचे. उडीद डाळ चिकट असते, वाटली जात नाही लवकर, त्याच्यामुळं फक्त 1 ते 2 चमचे पाणी घालू शकता, त्याच्यावर पाणी घालायचं नाही, नाहीतर मिश्रण पातळ होतं आणि वडे बनत नाहीत. शक्यतो पाणी न घालताच वाटा. डाळ बारीक वाटून घेतलेली आहे छान आणि बाकीची जी डाळ राहिलेली आहे ती सुद्धा अशाच प्रकारे वाटून घेणार आहे. बघा, आता ही सगळी डाळ वाटून झालेली आहे. आता याच्यामध्ये एक मसाला घालणार आहे. त्याच्यासाठी इथे 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा छोटा चमचा जिरं आणि 4 ते 5 ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. आणि आता हे बारीक वाटून घ्यायचंय. बघा, अशा पद्धतीने हे बारीक वाटून झालेलं आहे. आता हे वाटलेलं वाटण या पिठामध्ये मिक्स करायचंय. याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे पूर्ण हा मसाला आणि पीठ एकजीव करायचंय आणि नंतर हे फेटून घ्यायचं आहे गोल गोल फिरवत. बघा, अशा पद्धतीने हे पीठ हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचे. 5 ते 7 मिनिट लागतात. जेवढं हे मिश्रण हलकं होईल तेवढेच meduvade जाळीदार आणि हलके होतात छान. इनो सोडा न घालता सुद्धा हे मिश्रण फेटल्यामुळे वडे हलके आणि आतून छान जाळीदार होतात. म्हणून 5 ते 7 मिनिटं कमीत कमी हलकं होईपर्यंत हे मिश्रण फेटून घ्यायचे आणि फेटून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत ओल्या नारळाची चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी 1 वाटी ओलं नारळ, अर्धी छोटी वाटी शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. शेंगदाणे कच्चेच आहेत, त्याच्यामुळं चटणी थोडी मिळून येते चांगली. तर आता त्याच्यात अर्धा छोटा चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि अर्धा छोटा चमचा साखर घातलेली आहे आणि अर्धी वाटी दही घातलेलं आहे आणि याच्यात अर्धी वाटी पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे चांगलं. आणि बघा ही चटणी तयार झालेली आहे. चटणी थोडीशी घट्टच बनवलेली आहे मी, कारण सांभरसुद्धा बनवलेला आहे मी. तुम्ही जर meduvada चटणीसोबत खाणार असाल तर चटणी थोडीशी पातळ बनवा. आता ही चटणी एका पातेल्यात काढून घेतली आणि याच्यावर जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि एक सुकी लाल मिरची घालून तडका बनवला होता, तो तडका याच्यावर टाकून घेतला आणि आपली चटणी तयार झालेली आहे. आता चटणी तयार होईपर्यंत पीठ छान भिजलंय. आता याचा meduvada बनवायचा. तर सगळ्यात आधी हाताला सगळीकडे चांगलं पाणी लावून घ्यायचं आहे. बरेच जण वेगवेगळ्या ट्रिक वापरून meduvada बनवतात, वाटीने किंवा गाळणीवर, पण ही पद्धत सगळ्यात सोपी आहे. हाताला पाणी लावायचं चांगलं आणि पिठाचा गोळा घ्यायचा आणि वडा हातावरती थापून घ्यायचा आणि त्याला एक होल करायचं मध्यभागी आणि थोडासा गोल शेप देऊन घ्यायचा. झालं, meduvada थापून झालेला आहे. हीच पद्धत सोपी वाटते मला meduvada बनवण्याची. आता हा meduvada बनवून झालेला आहे आणि तेलसुद्धा छान कडकडीत गरम झालेला आहे. आता हा meduvada तेलात सोडून घ्यायचा. बाकीचे वडे पण बनवून तेलामध्ये सोडून तळून घेणार आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. खूप मस्त होतात meduvade, चटणी बरोबर सांभर बरोबर खूप छान लागतात. तर आता दोन्ही साईडने हे वडे मस्त गोल्डन कलर येईपर्यंत तळून झालेले आहेत. आणि बघा किती सुंदर रंग आलाय. इनो सोडा न घालता सुद्धा अगदी टम्म हा meduvada फुगलेला आहे. खूप क्रिस्पी झाला आहे वरच्या साईडने. तर बाकीचे meduvade सुद्धा बनवून अशाच प्रकारे तळून घेणार आहे. अजून एक वडा थापून दाखवते. हाताला पाणी लावायचं, पिठाचा गोळा घ्यायचा, थोडासा चपटा आकार द्यायचा आणि मध्यभागी एक होल करायचं, थोडासा गोलाकार द्यायचा साईडने त्याला आणि तेलामध्ये सोडायचा. तर सगळे meduvade तळून झालेले आहेत आणि ओल्या नारळाची चटणीसुद्धा बनवलेली आहे. सांभर बनवलेला आहे मी, त्याची रेसिपी 2 दिवसाआधीच शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे मी की झटपट सांबार कसं बनवायचं सोप्या पद्धतीने, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर चला, अगदी हॉटेलसारखा आतून जाळीदार आणि वरून क्रिस्पी असा meduvada आणि ओल्या नारळाची चटणी तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा.